आपण ऐकलं आहे का अशी एक कहाणी, ज्यात एक माणूस एका वाईट कारावासात असताना खूप मोठ्या साम्राज्य उभारतो? सुकेश चंद्रशेखर त्याच्या जीवनाच्या या गडद, धक्कादायक आणि आश्चर्यकारक कथेतील रहस्यमय गोष्टी आज आपण जाणून घेणार आहोत. एक सामान्य माणूस जो जेलमध्ये असतानाही करोडो रुपयाची फसवणूक करत होता. त्याच्या कथेतील अज्ञात सत्य आणि त्या अनोख्या कनेक्शनवर एक नजर टाकूया. सुकेश चंद्रशेखरचा जन्म हा सामान्य कुटुंबात झाला, पण लहानपणापासूनच त्याला पैसे कमवण्याची इच्छा होती. त्याच्या किशोर वयातच त्याने चोरी करण्याची आणि फसवणूक करण्याची योजना तयार केली. 2007मध्ये त्याने एका महिला व्यावसायिकाला 1.25 कोटी रुपयाचा गंडा घातला आणि ते त्याच्या जीवनाचे एक मोठे वळण ठरले. त्यानंतर एक नवीन मार्ग त्याने शोधला, फसवणूक. सुकेशने नेहमीच त्याच्या फसवणुकीला एक व्यावसायिक रूप दिलं. त्याने स्वतःची टीम तयार केली, ज्यात आर्थिक तज्ज्ञ, कानुनी सल्लागार आणि इतर गोपनीय सहाय्यक होते. त्याने IT क्षेत्र, व्हिडिओ कॉल्स, शॉपिंग मॉल्स यांच्याशी संबंधित एक फसवणूक जाळं तयार केलं, ज्यात लोकांना ऑनलाईन फसवून पैसे उकळले जात होते. हे जाळे इतके मजबूत होते की त्याचे काम करणारे लोक तिथून बाहेर पडायला घाबरत होते. सुकेशने जेव्हा जॅकलिन फर्नांडिस आणि नोरा फतेही यांना आपल्या जाळ्यात अडकवलं, एवढं गडद रूप दिलं की तो कोणताही मोठा फ्रॉड होऊ शकला. त्याने त्यांना एक अभिनेता आणि दिग्दर्शक म्हणून भेटण्याचे आमिष दिले आणि त्यांना खूप मोठं गिफ्ट दिलं. कधी तुम्ही फसवणुकीच्या पद्धतीमध्ये या प्रकारचा रचनात्मक धोका पाहिला आहे का? या गोष्टीचं असं मनमोहक आणि रहस्यमय कनेक्शन केवळ सुकेश चंद्रशेखर करू शकतो. आपण किती वेळा ऐकलं आहे की जेलमधूनही काही लोक आपल्या साम्राज्याचा विस्तार करतात, पण सुकेश चंद्रशेखरचं कर्तृत्व अजून वेगळं होतं. त्याने तिहार जेलमध्ये असताना प्रत्येक व्हॉट्सअप कॉल आणि ईमेलवरून मोठ्या फसवणूक योजनांची योजना तयार केली होती. त्याने दोन गुन्हेगार आणि विक्रेत्यांशी संबंध ठेवले आणि एकाच वेळी अनेक लोकांना फसवून पैसे उकळले. हे एका लहान माणसाचे मोठे साम्राज्य होणे अजून एक धक्का देणारे सत्य आहे. सुकेश चंद्रशेखरने आपल्याला ज्या जगात नेले त्यात त्याचे काही गूढ कनेक्शन आहे. अलीकडील तपासांनी हे उघड केले की सुकेश मोठ्या हत्याकांडात हस्तक्षेप केला होता. त्याने मोठ्या पॉलिटिकल फिगर आणि व्यापाऱ्यांसोबत गुप्त बैठक घेतल्या होत्या, ज्या रडत रडत काही संदिग्ध डील्स आणि गुप्त ठराव करायच्या. अशा एका व्यक्तीने जे काही केले ते कधी धाडसी आणि धक्कादायक आहे हे कोणालाही सहज समजून येईल. पण त्याचे कनेक्शनची गुप्तता आणि त्याने सांगितलेले सत्य नवा अध्याय घालतात, ज्यात आपल्याला अनेक रस्त्यावर पडताळणी केली पाहिजे. जे लोक सुकेशच्या कनेक्शन आणि डील्सकडे दुर्लक्ष करत आहेत त्यांना कदाचित पुढे जाऊन मोठा धक्का बसणार आहे. सुकेश चंद्रशेखरच्या जीवनातील कधीही सांगितलेली कडवी सत्य आणि तिथल्या घोटाळ्याच्या धक्कांनी संपूर्ण न्यायव्यवस्थेवर शंकेचा ठिपका पडला आहे. हे केवळ एका माणसाच्या फसवणुकीची कथा नाही, तर ती आहे एक समर्पित प्रॅक्टिस, जी देशाच्या कानाकोपऱ्यात लागू केली गेली.
त्याच्या कथेने एक गोष्ट स्पष्ट केली, सत्य कधीच लपवता येत नाही आणि एका माणसाने आपल्या बाह्य जगावर किती विश्वास ठेवला तरी अंतर्गत फसवणूक केल्याने तो लवकरच सापडतो. आता आपल्याला प्रश्न पडला असेल की काय हा माणूस खरंच आपल्या एका कामामुळे एक यशस्वी साम्राज्य उभारू शकला किंवा त्याला यासाठी मोठे दडपण, शिंपलेली धोकेही चुकवावी लागली? आपल्याला माहिती आहे की असं एक साम्राज्य कदाचित वाचवता येईल, पण ते किती दिवस टिकू शकेल? अशाच माहितीसाठी आमच्या चॅनेलला लाईक करा. धन्यवाद.